नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा समोर जो bookmark दिसत आहे तो कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. हा bookmark शिल्लक राहिलेल्या लोकरीतून बनवलेला आहे. दिसत असेल तुम्हाला वेगवेगळे कलर दिसत आहेत त्यामध्ये. हा bookmark फादर्स डे साठी विणलेला आहे. अगदी कमी वेळात होतो. नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा अगदी सहज विणता येईल असा आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी 9 नंबरच्या या सुया आहेत, म्हणजेच 3.75 mmच्या 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 9 टाके घातलेले आहेत. या 9 टाक्यांवर 2 ओळी सुलट विणून घ्यायच्या आहेत. 2 ओळी सुलट विणून झाल्या. आता याप्रमाणे विणायचा आहे. पहिला हा जो टाका आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर 2चा 1 सुलट करायचा, आत धागा घ्यायचा, 1 सुलट. हा जो टाका आहे मधला तो असा खालून विणायचा आहे. या इथून अशी सुई घालायची आणि विणायचा. त्यानंतरचा टाका पुन्हा सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा. हा जो टाका आहे तो असा उचलायचा आणि याप्रमाणे सुईवर ठेवायचा आणि या 2चा 1 पाठीमागून करायचा, शेवटचा टाका उलट. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ पहिला उचलून घ्यायचा, बाकी सगळे टाके उलट विणायचे आहेत. ही उलट बाजूची ओळ आहे. याच 2 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. पुन्हा एकदा बघूया. पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर 2चा 1 करायचा, आत धागा घ्यायचा, एक टाका सुलट विणायचा. हा मधला टाका आहे तो तेवढा खालून विणायचा, म्हणजेच इथून असा न विणता इथून खालच्या होलमधून सुई घालायची आणि विणायचा. त्यानंतरचा एक सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, हा असा उचलायचा, याप्रमाणे सुईवर ठेवायचा आणि पाठीमागून 2चा 1 करायचा, शेवटचा टाका उलट.
याप्रमाणे ही पहिली ओळ झालेली आहे. दुसरी ओळ पहिला उचलून घ्यायचा आणि सगळे टाके उलट विणायचे. पूर्ण ओळ उलट आहे ही. हे डिझाईन याप्रमाणे दिसत जाईल. काही ओळी विणल्यानंतर हे डिझाईन स्पष्ट दिसायला लागेल. तर ह्याच दोन ओळी कंटिन्यू करायच्या आहेत आणि याच दोन ओळी 8 इंच होईपर्यंत विणायच्या आहेत. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हा एवढा विणून झालेला आहे. आपल्याला जेवढा लांब हवा असेल तेवढं विणायचं आहे. मी वेगवेगळे कलर वापरलेले आहेत. bookmark ची वरची बाजू आहे तर टाके याप्रमाणे बंद करायचे आहेत. सर्वात शेवटी पहिल्यांदा 2 टाके बंद करायचे. पहिला केला, दुसरा केला, 2 टाके याप्रमाणे बंद केले. त्यानंतर हा जो टाका आहे तो पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा आणि नवीन 2 टाके घालायचे, 1 आणि 2. एकूण 4 टाके बंद करायचे. हे नवीन 2 धरून 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे. आता हा टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा, पुन्हा 2 टाके नवीन घालायचे, पुन्हा 4 टाके बंद करायचे, 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे. पुन्हा हा टाका या सुईवर ठेवायचा, पुन्हा 2 टाके नवीन घालायचे, पुन्हा 4 टाके बंद करायचे, 1, 2, हा 3 आणि 4. सगळे टाके बंद झालेले आहेत. हे पहा, हे याप्रमाणे दिसणार आहे. अगदी छोटासा असा धागा इथे कट करायचा आणि हा धागा या टाक्यातून काढला की हा ही टाका बंद होऊन जाईल. आता हा जो धागा आहे तो इथे साईडच्या असा टाक्यातून लपवून टाकायचा.
हा bookmark तयार झालेला आहे आपला. आता इथे खाली एक गोंडा तयार करायचा सोप्या पद्धतीने. एक छोटासा असा धागा घ्यायचा आहे. हा धागा जो आहे तो असा इथे ठेवायचा. या दोन बोटांना असा दुसरा धागा असा गुंडाळत जायचा आहे. हा धागा जो आहे आधीचा आडवा असाच ठेवायचा आणि त्याच्यावरून हा असा एक 15-20 वेढे घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यातनं बोटं काढून घ्यायची अशी. इथे अशी गाठ घालून टाकायची आहे. इथे एक 2-3 गाठी घालून टाकायच्या. हा जो आहे तो बरोबर मधून असा कट करून टाकायचा की हा आपला गोंडा तयार झालेला. हा असा इथे पकडायचा, दुसरा एक छोटासा धागा घ्यायचा, थोडासा असा खाली इथे आणखीन एक बांधायचा आहे. इथे पुन्हा एक 2 गाठी घालायच्या. हे पहा, हा असा तयार झालेला आहे छोटासा असा गोंडा. असा मध्ये अडकवायचा आहे खालच्या बाजूला. इथे असा हा शिवून टाकायचा. हे बघा, याप्रमाणे हा तयार झालेला आहे. तर हा bookmark खास आपल्या बाबांसाठी फादर्स डेसाठी विणलेला आहे. तर आशा आहे की तुम्हालाही आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.